आणि समालोचकात त्यांना 200चं बक्षीस आहे. घ्या 7 लावून घ्या.
घ्या झेंडेवाली गती घ्या. प्रेक्षकांना थोडं सहकार्य करावं. कुठल्याही गाडीवरती अन्याय करू नका. या सगळे बाहेर नाही या.
गट क्रमांक 7 सुटण्यासाठी सज्ज. गाड्या सुटल्या. 7 पळतोय, 7 मध्ये 5 गाड्या. 5 गाड्यांमध्ये कोण होणार गट पास? सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी डोळ्याचं पारणं फिटणारी लढत आहे. बैल कशी पळतायत, नुसता बैल पळून चालत नाही, जोडीदार तोला मोलाचा पाहिजे आणि ड्रायव्हर चालाक पाहिजे. अतिशय सुंदर.
या बाहेर नाही या हो. गाड्या सोडणारे बाहेर नाही, ऐकायते का? घ्या आठ लावून घ्या झेंडेवाले, आठ सोडायचा आहे.
गट क्रमांक 7चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 7चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पालगाडी श्रीनाथ प्रसन्न चेतन शेठ पोकळे गौरव शेठ गिसरे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या भावड्या ड्रायव्हर भाडगरकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली चेतन शेठ पोकळे धायरे गौरव शेठ गिसरे यांच्या ठिकाणी राजा पाहला. सुंदर गाडी आणली भावड्यानं, गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.
घ्या झेंडेवाले आठ सोडा. होय गाड्या सोडून येणार. आणि स्क्रीन समोरचे प्रेक्षक.